संसदेमध्ये विरोधी पक्षाच्या सदस्यांवर निलंबनाच्या कारवाईनंतर परभणीमध्ये विरोधक आक्रमक झाले असून या घटनेचा निषेध करत योग्य न्याय देण्याची मागणी करण्यात आली आहे. इंडिया आघाडी परभणी यांच्यातर्फे या संदर्भामध्ये निवेदन देण्यात आलं असून विरोधी पक्षाच्या खासदारांना निलंबन करण्याची प्रक्रिया ही पूर्णपणे चुकीची आहे आणि त्यामुळे लोकशाही मोडीत निघत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या निवेदनावर महाविकास आघाडीतील पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी स्वाक्षऱ्या केल्या असून देशातील लोकशाही टिकण्यासाठी अशा पद्धतीने निर्णय घेऊ नयेत, लोकशाही रुजवावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
परभणी येथे विरोधी पक्षांच्या इंडिया अलायन्सच्या माध्यमातून या देशाच्या संसदेमधून जे 146 खासदारांना असंवैधानिक पद्धतीनं निलंबित केलं आहे, त्याविरुद्ध आज निषेध आंदोलन करण्यात आलं. या निलंबित खासदारांना तात्काळ निलंबन रद्द करून सभागृहाच्या कामकाजात पूर्ववत सहभागी करून घ्यावं आणि विरोधी पक्ष गैरहजर असताना एकतर्फी कोणतीही चर्चा न करता या ठिकाणी जे कायदे पारित करण्यात आलेले आहेत ते कायदे रद्द करण्यात यावेत आणि त्या कायद्यांना माननीय राष्ट्रपती महोदया यांनी मंजुरी देता कामा नये, अशा प्रकारचं निवेदन हे या ठिकाणी माननीय राष्ट्रपती महोदया यांना इंडिया अलायन्सच्या वतीनं या ठिकाणी पाठवण्यात येत आहे. जे मोदी सरकार ब्रिटिश सत्तेचा वारसा संपवल्याची या कायद्याच्या माध्यमातून घोषणा करत आहे, वास्तवामध्ये ब्रिटिश सत्तेच्या विरुद्ध लढलेले पक्ष हे विरोधी पक्षात आहेत. सत्तेवर बसलेले लोक हे ब्रिटिश सत्तेची चाटुगिरी करण्यामध्ये मशगूल राहिलेले आहेत. त्या पक्षांनी जे कायदे आणलेले आहेत ते कायदे इंग्रजांपेक्षाही जास्त जनतेवरती दडपशाही करणारे आहेत आणि ते कायदे रद्दबादल झाले पाहिजेत, यासाठी आमचा लढा सातत्यानं चालू राहील.
होते, जसं शिवसेना उद्धव ठाकरे, सन्माननीय उद्धव ठाकरेचे गट, काँग्रेस आय पक्ष म्हणजे राहुलजी गांधी, नाना पटोलेंची यांची ही काँग्रेस, अशोकरावजींनी ती होती आणि इतर सुद्धा पक्ष राष्ट्रवादीचे होते, इंटकचे होते, कम्युनिस्टचे होते, सर्व या या ज्या जी पक्ष जी घटक या जिल्ह्यात ॲक्टिव्ह आहेत ते सर्व याच्यात सहभागी होते.
पुढची भूमिका काय राहील?
तीव्र आंदोलन निश्चितपणाने जनतेलाच आता रस्त्यावर उतरावं लागलं. आम्ही नाही, जनतेला स्वतःच्या संरक्षणाकरता आणि निश्चित जनताच आता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.